नमस्कार, मी परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर इथे बघू शकता, ही सेराजेमची मशीन मॅट आहे, जी ही इलेक्ट्रिकवर चालत असते आणि रात्रभर आपल्याला थेरपी देत असते. याचा आपण मोड कमी जास्त करू शकतो, पॉवर कमी जास्त करू शकतो. तर रात्रभर आपण एकदम कमी पॉवरवर ठेवून आपण त्याच्यावर आरामात आराम करू शकतो. तर ही मॅट मला विकत घ्यायची होती. तर रोज मी सेराजेममध्ये जाते, तर तिथे थेरपी घ्यायलाच जात असते, फ्रीमध्ये थेरपी भेटते तर. आणि तिथूनच मॅटसुद्धा मी खरेदी केलेली आहे. ही मॅट खरंच खूप युजफुल आहे. म्हणजे ज्यांना कोणाला शुगर, बी पी असेल, काही असेल, तर या मॅटची थेरपी घेऊन आपण आपलं जेवढे काही शरीरातले ऑर्गन्स ते एकदम फिट ठेवण्याचं काम ही मॅट करत असते. आता रोज रोज आपण एक्सरसाइज वगैरे नाही करू शकत, तर आपण काय करायचं, फुल याच्यावरती मॅट ठेवायची आणि त्याच्यावर आराम करायचा. जर तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा असेल तर तुम्ही पोटाच्या साईडने झोपू शकता आणि जर कमरेचा त्रास असेल, पाठीचा त्रास असेल तर तुम्ही ती तसेही झोपू शकता. कारण की ना याच्याने ना आपले जेवढे काही टॉक्सिस आहे, पूर्ण जेवढे काही आपले एक्स्ट्रा टॉक्सिस असतात ते पूर्ण बाहेर पडतात. चांगली गरम गरमी मिळत असते आणि ती घामाद्वारे बाहेर निघत असते. तर आपण रोज रोज एक्सरसाइज नाही पण केली तरी आणि एक घंटा याच्यावर जरी थेरपी घेतली तरी सगळं ठीक होते. तर चला मग तुमच्याशी बोलता बोलता भरपूर बोललेली आहे. तर हे दुसऱ्या दिवशीचं आहे. तर आज आहे बाबाचं पान. म्हणजे आजच्या दिवशी बाबा गेले होते, तर आज बरोबर दोन वर्ष झालेले आहेत. म्हणून मी त्या दिवशी कोणता व्हिडिओ नाही टाकला ना काही नाही टाकलं. तर माझे बाबा पाच दिवसापहिले माझे बाबा गेलेत, म्हणजे माझे वडील, आणि पाच दिवसानंतर माझे सासरे गेलेले आहेत. तर तो वर्ष माझ्यासाठी खूप खूप बेकार वर्ष होता. पण आज बाबाचा पान वगैरे आहे, तर म्हणजे आजच्या दिवशी ते गेले होते, तर स्वयंपाक करायचा होता. तसा तर आईचा मोखेडवरून फोन आला होता मला, माझ्या सासूबाईचा, की बाबाचं पान वगैरे आहे म्हणून. मग मग तरी मी म्हटलं की आई, असं हा दिवस कोणीच विसरू शकत नाही, मी सुद्धा विसरू शकत नाही. तर त्यांचा त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचाच होता, पान वगैरे दाखवायचं होतं आणि यांना पण जायची खूप घाई होती. सकाळी साडेदहा पावणे अकराला निघतात आणि हे सगळं मला ना साडेदहापर्यंत कंप्लीट करायचं होतं, जेवढा काही स्वयंपाक आहे नैवेद्याचा वगैरे. तर म्हणून ना इतकी घाई होत होती, पण तरी पण त्याच्यात मी थोडं थोडं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांचं तिकडे बाबांचं फोटो पुसणं, हार वगैरे घालणं आणि टीका वगैरे लावणं सुरू आहे. तेवढ्या वेळात मी आपला स्वयंपाक आटोपणार आहे. आणि खूप घाई करत होती की मला जायचं आहे जायचं आहे, पण तरी पण त्यांनी पंधरा वीस मिनटं एक्स्ट्रा काढलेत. म्हटलं थांबा, आता एवढं सगळं करत पण तर वेळ लागतोच. आणि का आपले बाबा म्हटलं की नैवेद्याचं ताट हे त्यांच्याच हाताने लागलेलं पाहिजे. तर इथं मी वाटाणे पनीरची भाजी केली, पुऱ्या केल्या आणि बाबाला ना कांदे भजे, आलू भजे वगैरे खूप आवडायचे. तर म्हटलं आज एकच मी आलूचं किस करून मग किट म्हणजे किसनीच्या साईडने जसं चिप्सचं किसर असते ना, त्याच्यानेच मी चिप्स काट केले आणि त्याचेच आता आलू भजे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मग स्वयंपाक केला, वरण भात, आलू अजून वाटाणे पनीरची भाजी, आलू भजे आणि पुरी. परत स्वीटमध्ये ना मी रसगुल्लेच बोलवले होते, कारण यांना पण जायचं होतं, मग वेळ होईल म्हणून ना मी वेळेवर मग रसगुल्लेच वगैरे बोलवलेले होते. तर चला मग आता भजे आलू भजे काढून घेते. आता जे घरातले ज्येष्ठ व्यक्ती गेल्यानंतर ना खरंच ते घर एवढं एवढं हे वाटते ना, बाबा होते तर घर वेगळंच, म्हणजे एक ज्येष्ठ व्यक्ती घरात असणं म्हणजे ना खूप मोठा पाठिंबाच असतो आपल्या मागे, आपल्या मुलांच्या मागे, त्यांच्या नातवांच्या मागे त्यांचा किती मोठा आधार आणि हात असतो. मोठ्या व्यक्तींची कमी कोणीच पूर्ण करू शकत नाही. आता प्रत्येक वेळेस मी मोखेडला माझं जाणं शक्य न होत नाही, कारण की आता मुलंही मोठे झाले आहेत, आता ते पण शाळेत जातात, स्कूलमध्ये जातात, मग त्यांचंही बघावं लागते. तर म्हटलं यावेळेस मी घरीच आता नैवेद्य पाणी त्यांच्यासाठी करणार आहे, सोबत देवाचाही नैवेद्य आता काढून घेते. पूजा वगैरे मी ठेवून दिलेले आहेत, म्हणजे सगळे कामं आवरून घेतले म्हणा, जेवढे काही आंघोळीच्या अगोदरचे झाडून पुसून सगळे काम केले आणि पहिले स्वयंपाक केला. आता बाबाला पहिले नैवेद्य दाखवून देते, त्याच्यानंतर पूजा करून मग देवाचाही नैवेद्य वेगळाच काढणार आहे. ज्या दिवसावर बाबा गेलेत ना त्या दिवशी तर खरंच करमतच नाही, कारण की पाच दिवसा अगोदर बाबा गेले होते, माझे स्वतःचे वडील गेले होते, तोही दिवस माझ्यासाठी इतका जड जातो आणि त्याच्यानंतर हे बाबा गेले त्या दिवशी पण खूप दिवस इतका जड जातो. पण असं वाटतं की पदोपदी त्यांची आठवण येते. तो दिवस आला की असं वाटतं की हा दिवस नकोच येऊ दे. आणि मग त्या दिवशी जे सगळं घडलं ना ते सगळं डोळ्यासमोर प्रत्यक्ष उभं राहते. हे हे आठवून तर अजूनच खूप बेकार वाटते. तर बघू शकता बाबाला फोटोला हार वगैरे सगळा घातलेला आहे आणि नैवेद्यसुद्धा इथे लावलेला आहे. आता यांना पण जायचं आहे, यांना म्हटलं जेवण वगैरे करा, तर त्यांना ते म्हणत होते की मला भरपूर वेळ होऊन जाईल तर तू मला टिफिन वगैरेच दे. तर आता त्यांना टिफिन देते. आता जेवढ्या पुऱ्या काढल्या आहे दोन चार तेवढंच देणार आहे, भाजी वरण भात. आणि ते म्हणत होते की ताक वगैरे, ताजं ताक आलेलं होतं तर ताक दे म्हणे, आता भजे तू देत आहे तर. तर चला मग आता यांचा टिफिन पॅक करते आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या समोरच्या कामाला सुरुवात करणार आहे, कारण की पूजा वगैरे करायची आहे ते बाकीच आहे म्हणून. असे दोन्ही प्रकार माझ्यासोबत घडलेले होते. माझे बाबाही गेले, सोबत माझे सासरे पण गेले, मग माझे घरचे बाबा पण गेले. तर मग माझं तर डोकं एवढं काम म्हणजे करतच नाही होतं. एक वर्ष मी टोटली व्हिडिओ बंद केलेले होते, कारण की माणूस एवढं डिप्रेशनमध्ये गेलेलं होतं आणि म्हणजे त्याच त्या गोष्टी आठवून आठवून खूप बेकारही वाटत होतं. मग असं वाटत होतं की नको बा, राहू दे, आता आपण व्हिडिओ नाही करायचं, काहीच नाही करायचं. मग एक वर्षानंतर परत मग मी रुटीनवर आली आणि विचार केला की नाही, आपण आता व्हिडिओला सुरुवात केली पाहिजे. ते एक वर्ष टोटली मी चॅनल माझं बंद ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग परत मी व्हिडिओला सुरुवात केली. तर आता कंटिन्यू एक दिवसाआड व्हिडिओ टाकत असते. आता मस्त अशी देवपूजा झालेली आहे, तर फुलं पण छान आणलेलेच होते. आता सगळं व्यवस्थित सगळं देवाला फुलं वगैरे वाहिल्यानंतर ना खरंच देवघर खूप छान दिसते आणि खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. चला मग त्याच्यानंतर ना संध्याकाळी म्हटलं आता वेळ होताच माझ्याकडे, स्वयंपाक वगैरे होता तर, तर चिवडा आता अजून केलेलाच नव्हता. आता एवढी संक्रांत चालली गेली पण चिवडा राहिलेला होता, तर करून घेऊया म्हटलं. आणि हळदी कुंकाचे दिवस आहे ना, तर इकडे तिकडे जा जायचं पण आहे हळदी कुंकाला, तर मला तिकडे पण जायचं होतं, म्हणून घाईघाईत मी जेवढंसं जेवढं शूट होतं ते तेवढं शूट केलेलं होतं. आणि पूर्ण एक किलोचा चिवडा करायचं म्हटलं की पूर्ण एक दीड तास त्याच्यामध्ये जातो.
जातोच म्हणा, कारण की वेळ लागतोच. आणि एकटं जेव्हा आपण एकटं व्यक्ती असतो तेव्हा तर परतच वेळ होतो, सगळं एकट्यानेच करायचं असतं ना म्हणून. चला मग आता एका साईडला पोहे तर लवकर लवकर भाजून घेतले आणि मी दोन साईडला दोन ठेवलेले होते. एका साईडला पातेल गंजच ठेवलेला होता. आता माझ्याकडे एकच घमिला आहे, तर एका घमिलामध्ये म्हणजे एक घमिला ठेवला, एक गंज ठेवला, दोन्हीकडे मी सारखे पोहे भाजून घेतले. आणि पोहे कसं क्रिस्पी होतपर्यंत भाजावे लागतात, तेव्हा चिवडा हा आपला टेस्टी होतो. त्याच्यानंतर मग मिश्रण वगैरे तयार केलं आणि पटकन चिवडा केला. आणि कारण की मधात मग मी सगळं तयार झाल्यानंतर ना मग हळदी कुंकालाही गेली होती. चिवडा वगैरे म्हणा की फरसाण वगैरे म्हणा, हे सतत कायम घरी असणं खूप आवश्यक आहे. कधी कधी ना काय होतं, हे सकाळीच जेवण वगैरे करून जातात, मग दुपारी नाश्त्यासाठी काही ना काही लागतोच. म्हणजे स्कूलमध्ये गेल्यानंतर तर मग मी काय करते, एका पॉलिथिनमध्ये देऊन देते. मग टिफिन नाही पाहत कधी कधी न्यायला, कधी कधी टिफिन घेऊनही जातात कधी घाई झाली तर, असं त्यांचं असते. म्हणून हे सगळ्या गोष्टी थोडंसं असलं ना तर पोटाला आधारही होतो स्वल्पाहार म्हणून, तर म्हणून कायम तयारच ठेवावं लागतं. तर बघू शकता आता हे तिसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीचं सॉरी, म्हणजे आमच्या कॉलनीमधले मोहल्ल्यातलं हळदी कुंकू होतं. तर मी मोहल्ल्यातलं हळदी कुंकू माझं राहिलेलं होतं, तर ते करायचं होतं. तर मस्त अशी तयार झालेली आहे आणि आम्ही दोघी जावा मिळूनच हे हळदी कुंकू करणार आहोत. तर ताईच्याकडेच जायचं आहे, त्याच्यासाठीच मस्त अशी तयार झालेली आहे आणि काटापदराची साडी वेअर केलेली आहे. आता घरी कोणी येईल म्हणून ना मी मस्त असे ढोकळे तयार केलेले होते नाश्ता द्यायसाठी म्हणून. चिवडा तर केलाच होता म्हणा, तर हा मस्त असा इन्स्टंट ढोकळा आहे. रवा, बेसन आणि तांदळाचं पीठ असं तीन वस्तू मिळून हा ढोकळा मी केलेला होता. यामध्ये मस्त असा मिरचीचा पेस्ट वगैरे घालून आप मी हे बेक करून घेतले की इनोचं पॅकेट टाकून, आणि मस्त असा स्पंजी स्पंजी ढोकळा झालेला आहे. खूप मस्त असा स्पंज आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हेच कारण होतं की कोणी घरी येणार म्हटलं की आपण देतोच नाश्ता. आणि त्याच्यानंतर ना नव्या आली होती घरी, तर ती म्हणत होती की मम्मी मला हेच खायचं आहे. मुलं शाळेतून येणार होते त्याच टायमिंगला मी लावलेलं होतं, तर दुपारीच करून ठेवलेला होता. तर आणि या यावरनं मी फ्राय वगैरे काही केलेलं नाही. तर जिरं मोहरीचं तेल केलं, त्याच्यामध्ये थोडंसं मिरच्या टाकलेल्या होत्या आणि आपला गोड गोडनिंब जो असतो ना तो टाकलेला आहे आणि तेच वरतून घालून घेतलं. आणि त्याच्या वरतूनही नव्या तिखट मीठ टाकून खाणार आहे. त्याच्यानंतर ना मी तिकडचं वगैरे हळदी कुंकाचं काहीही शेअर केलेलं नाही, कारण की प्रत्येकांना शेअर करायचं म्हटलं की विचारच येतो. कोणी आपल्या व्हिडिओमध्ये यायला तयार होतात, कोणी नाही होत, आणि प्रत्येकांना माहीत पण नाही, आम्ही सांगितलं पण नाही की मी व्हिडिओ वगैरे बनवते बा म्हणून. तर त्याच्यानंतर हे तिसऱ्या दिवशीचं आहे परत, जिथून मी मॅट खरेदी केली ना तिथचं हे सेराजेम आहे. तर आज अवॉर्ड सेरेमनी होतं, तर कितीतरी सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत हे सेराजेमला. आता भरपूर जणांना नसेल माहीत, आमच्याकडे हे सेराजेम आहे म्हणून मला माहीत आहे. आणि इथे ना फ्री थेरपी होत असते आणि ज्यांना आराम होतो ते लोकं मग त्याचं प्रोडक्ट खरेदी करतात आणि घेऊन जातात. त्यांनी खरंच खूप युजफुल आहे भरपूर लोकांना, म्हणजे जे कोणी असे लकवावाले लोकं मी असे त्यांना व्हीलचेअरवर आणताना पाहिले आहे आणि चालत जाताना पाहिलेलं आहे. इतकं हे युजफुल आणि खूप छान यांचे प्रोडक्ट आहे. म्हणूनच मी एक मॅट खरेदी केली का आपल्या घरी पण असो म्हणून. खास करून मी सेराजेममध्ये जाते, पण माझ्या घरचे सगळेजण जाऊ शकत नव्हते ना, म्हणूनच मी मॅट वगैरे खरेदी केली. आणि इथून मला एक गिफ्टसुद्धा मिळालेलं आहे सोबत ना.
भरपूर जणांना गिफ्ट मिळाले. ज्यांनी ज्यांनी खरेदी केलं होतं त्यांना सोबत कमर बेल्ट पण मिळाला. त्याच्यानंतर I cover जे असते ना, ते आय कवरसुद्धा मिळालेलं आहे. एक मला लकी ड्रॉमध्ये मिळाला आणि एक त्यांच्याकडून मिळालेला आहे. लकी ड्रॉ पण खुल उघडलेले होते, तर त्याच्यातसुद्धा माझं नाव आलेलं होतं. त्यानंतर ना त्याच्यानंतर इथे नाश्ता वगैरे सगळं तिथेच होतं. तर परत एकदा तुम्हाला ही मॅट दाखवते कशी आहे. तर याच्यामध्ये ना अडतालीस राऊंड सेराटॉनिक लागलेले आहेत आणि ही खूप युजफुल मॅट आहे. आता मी याचं कोणतेही प्रमोशन वगैरे नाही करत आहे, कारण की मी हे विकत स्वतः घेतलेलं आहे. तर याला एक रिमोट आहे आणि हे आता याच्यामध्ये कोणतीही भीती नाही आपल्याला इलेक्ट्रिकची वगैरे. कमीत कमी दहा बारा वर्षापासून भरपूर लोक यूज करत आहे. मला पण फायदा झाला म्हणून मी घेतलेली आहे. चला मग मी इथेच व्हिडिओ सेंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.